ठाणे महापालिकेच्या 9 प्रभागातील 909 अनधिकृत बांधकामांवर ठाणे महापालिका गणेशोत्सवानंतर हातोडा मारणार असून सर्वाधिक अनधिकृत बांधकामे असलेल्या दिवा येथून कारवाईला सुरुवात करणार असल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेने मुंबई उच्च न्यायालयाला सोमवारी दिली आहे. त्यामुळे दिवा भागातील अनधिकृत बांधकामधारकांचे धाबे दणाणले आहेत. ठाण्यातील बेकायदा बांधकामांचा प्रश्न उच्च न्यायालयात पोचलाय. न्यायालयाच्या सूचनेनुसार विशेष पथक तयार करून पालिका क्षेत्रातील सर्व प्रभाग समित्यांमधील अनधिकृत बांधकामांचं सर्वेक्षण करण्यात आलंय. त्यानुसार कारवाई सुरू झाली. याबाबत सोमवारी महापालिकेने न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठापुढे प्रतिज्ञापत्र सादर केलंय. त्यानुसार पालिका क्षेत्रामध्ये सर्व 9 प्रभाग समित्यांमध्ये 909 अनधिकृत बांधकामे आढळली आहेत. सर्वाधिक बेकायदा बांधकामे ही दिवा प्रभाग समितीमध्ये 740 एवढी असल्याचं नमूद करण्यात आलंय. आतापर्यंत बेकायदा बांधकाम प्रकरणी MRTP कायद्याअंतर्गत 44 जणांवर गुन्हा दाखल केलाय. एकंदर 227 बांधकामांवर कारवाई करण्यात आली असून उर्वरित बांधकामांचं पाडकाम प्रगतीपथावर आहे, असंही पालिकेच्या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. गणेशोत्सव येत असल्याने पोलीस बंदोबस्तात व्यग्र आहे, त्यामुळे पुढील कारवाई गणेशोत्सवानंतरच करू, अशी ग्वाही पालिकेने न्यायालयाला दिली आहे. या संदर्भात पालिकेच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनीही गणपतीनंतर पोलीस बंदोबस्त उपलब्ध होणार असल्याचं सांगितलंय. सध्या पाऊस आणि गणपती सण असल्याने त्यानंतर कारवाई होईल. दरम्यान दिव्यामध्ये आढळलेल्या बेकायदा बांधकामांमध्ये अनधिकृत गोदामांचाही समावेश असल्याचं त्यांनी म्हटलंय. 21 बेकायदा बांधकामे उभी राहण्यास मदत करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्याचबरोबर 9 जणांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून काही जणांची बदली केल्याचंही प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलंय. 21 बांधकामे पाडण्यासाठी 4.5 कोटींहून अधिक रुपयांचा खर्च आला. हा पैसा संबंधित विकासकांकडूनच वसूल करण्यात येईल, अशी माहिती ठाणे पालिकेच्या वतीने ज्येष्ठ वकील आशुतोष कुंभकोणी यांनी खंडपीठाला दिली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात इमारतींवर कारवाई करत असताना एकाही विकासकाने पुढे येऊन कारवाई थांबवण्याची विनंती केली नाही, याचं आश्चर्य वाटत असल्याचंही कुंभकोणी यांनी नमूद केलंय. ठाणे महापालिकेने दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत बेकायदा 275 बांधकामांची नळजोडणी खंडित करण्यात आली आहे. 43 पाण्याच्या मोटारी जप्त करण्यात आल्या आहेत.